नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात गुप्त राजकारण, Devendra Fadnavis आणि आदित्य ठाकरे यांची गुप्त भेट. काय आहे ही गुप्त भेट, आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. विधान भवनात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उद्धव ठाकरे यांना थेट ऑफर दिली. यानंतर आता महाराष्ट्राच्या राजकारणात वेगाने घडामोडी घडत आहेत आणि ते आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. Devendra Fadnavis आणि आदित्य ठाकरे यांची भेट झाल्याची माहिती आहे. या भेटीचा तपशील समोर आलेला नाही. फक्त भेटच नाही तर Devendra Fadnavis आणि आदित्य ठाकरे यांच्यात बैठक झाल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. Devendra Fadnavis आणि आदित्य ठाकरे हे दोन्ही नेते वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी मुंबईच्या बीकेसी मधील सॉफिटेल हॉटेलमध्ये आले होते. यावेळी फडणवीस आणि आदित्य ठाकरेंमध्ये भेट झाल्याची माहिती आहे. यावरूनच राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि आदित्य ठाकरेंमध्ये गुप्त बैठक झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आदित्य ठाकरे आणि Devendra Fadnavis मध्ये तासभर चर्चा झाल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. उद्धव ठाकरे आणि Devendra Fadnavisच्या गाठी भेटीचा हा महाराष्ट्राच्या राजकारणासाठी चर्चेचा विषय ठरला आहे. सोळा जुलै रोजी उद्धव ठाकरे पावसाळी अधिवेशनाच्या कामकाजासाठी सहभागी झाले. कामकाजाच्या आधी लॅबीत फडणवीस आणि ठाकरेंमध्ये हास्य विनोदात नमस्कार झाले. लॅबीतल्या या भेटीत अनौपचारिकता नव्हती. जेव्हा परिषदेत दानवेच्या समारंभाची भाषण झाली त्यावेळी फडणवीसनी दोन हजार एकोणतीस आधी ठाकरेंना सत्ताधारी बाकडे येण्याचा स्कोप असल्याची जाहीर ऑफर दिली होती. उद्धव ठाकरे आणि Devendra Fadnavisची ही भेट कमी की काय, त्याच दिवशी संध्याकाळी मुंबईतल्या एका कार्यक्रमात आदित्य ठाकरे फडणवीसची भेट झाली. आदित्य ठाकरे कार्यक्रमातून निघत असताना Devendra Fadnavisसाठी थांबले. एवढंच नाही तर तुम्ही ऑफर दिली म्हणून मी स्वागताला थांबलो असंही त्यांनी चेष्टेने म्हटलं. ठाकरे फडणवीसच्या नात्यात सहजपणे आलेला असताना उद्धव ठाकरेंनी पुन्हा फडणवीसची भेट घेतली होती. एवढंच नाही तर दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड ही चर्चा झाली. चर्चेचा तपशील बाहेर आला नसला तरी या दोघांच्या भेटीत राजकीय वातावरण मात्र भलतंच तापलेलं पाहायला मिळत आहे. राजकारणात जे दिसतं तसं कधीच नसतं. उद्धव ठाकरे आणि Devendra Fadnavisच्या गाठी भेटी अनौपचारिक असल्याचं सांगण्यात आलं तरी यामध्ये काहीतरी वेगळंच शिजल्याचा वास येतोय. आता दोघांच्या चर्चेत काय खिचडी शिजली हे पुढच्या काळात काहीतरी नक्की स्पष्ट होणार. फडणवीस ठाकरेंच्या भेटीगाठीमुळे शिवसेना नेत्यांच्या पोटात मात्र गोळा आला आहे, हे मात्र तेवढंच खरं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.